सियावर रामचंद्र की जय. रावणाला समजावून सांगणाऱ्यांच्या संख्येत वाढ होते. बघा, समजावून सांगणारा माणूस एका मर्यादेपर्यंत समजावून सांगतो, ऐकत नसेल तर दोनच गोष्टी करतो. एक, आपलं शंभर टक्के योगदान देण्याचं बंद करतो, औपचारिकता म्हणून सोबत राहतो किंवा सोडून देऊन निघून जातो. बिभीषण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, नाही ऐकलं, आपल्या सेनापतीच्या सहित मंत्र्यांच्या सहित निघून गेला. कुंभकर्ण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, ऐकलं नाही, मर तुस्तू म्हणला आणि झोपायला निघून गेला. गरज असेल तर उठव, माझं मी येतो म्हणाला. मंदोदरी नाईलाजाने ती सगळं सहन करते कारण ती पतिव्रता आहे. जाऊ दे म्हणजे काय करायचं ते करू दे. आता माल्यवान स्वतःचा आजोबा तो समजावून सांगतोय, तह कर, रावण ऐकत नाही. आजूबाजूची चांगली माणसं असं करू नकोस सांगत असतानाही जे ऐकत नाहीत ना, ते आपला सत्यानाश सोडवून घेतात. मग लोक सुरत किंवा गुवाहाटी मार्गे निघून जातात. उरतात ते फक्त खुशमस्करे, बरं का बरं का करणारे. म्हणजे कुठे दूर जायची गरज नाहीये हो, कुठे दूर जायची गरज नाहीये. समजायला, समजून घ्यायला कुठे लांब जायची गरज नाहीये, आपोआप समजत जातं. चला आपण रावणाच्या कथेवरच जाऊ. आधुनिक रावणाची कथा आपण नाहीये सांगत, कारण आधुनिक रावणाची कथा सांगायला मला आधुनिक राम लागेल, त्यामुळं त्याच्या कथेत नाही सांगणार आम्ही. माल्यवान सांगतोय, रावणा विषयासक्त होऊ नकोस. आणि मला ज्या अशुभ अशुभ शकुनांचा विचार मनात येतोय ना, ते तर बरे नाहीतच आहेत, लंकेचं भलं करणारे नाही आहेत. अरे जो राजा चौदा विद्यात पारंगत आहे, जो नीतीनं कारभार करतो, तो दीर्घकाळ राज्य करत असतो. संधी विग्रह कधी करावा हे राजाला कळत असतं, आणि हे तुलाही कळतंय, पण तुला कळत असून तुझ्या अहंकाराने त्याच्यावर पडदा टाकलाय. तुझा अहंकार तुला घेऊन बुडवेल, संपवेल. रावणा विचार कर. माल्यवानाला हे सांगण्याचा अधिकार आहे, कारण ते आजोबा आहेत आणि वयाचं अधिक्य आहे. पण रावणाला हा आपला अपमान वाटतोय.
तो म्हणतोय, ए म्हाताऱ्या गप ना, काय बोलायला लागला उगाच. राम कोण आहे? एक सामान्य माणूस, एक वनवासी जीव. बघा रावणाची वाक्य. राम कोण आहे? एक सामान्य माणूस, एक वनवासी जीव, ज्याला स्वतःची ताकद काय त्याचा अंदाज नाही, ज्याला बापानं आपल्या घरातून हकलून दिलंय असा एक सामान्य जीव, जो वानराची सेना घेऊन निघालाय, माकडांना सोबत घेऊन निघालेला एक वनवासी सामान्य जीव, त्याला मी घाबरावं, त्याच्यासमोर मी झुकावं? छे, काय झालंय, तुम्ही म्हातारे झाल्यामुळं तुमची बुद्धी खराब झाली आहे, तुम्हाला कळत नाहीये नेमकं काय बोलावं काय नाही ते. मी रावण आहे, रावण मोडेल पण वाकणार नाही, नाही वाकणार त्या रामासमोर. माल्यवानाला आपल्या मनात येणाऱ्या अशुभ विचारांची जाणीव अधिक ठळकपणे होऊ लागली, कारण रावणानं तपश्चर्या केल्यावर अमरत्व मागितलेलं होतं, अमरत्व, आणि म्हणाला होता की मला मृत्यूच येऊ नये. ब्रह्मदेव तर म्हणाले होते की असं अमरत्व नाही देता येत, हा मृत्यू टाळता येईल असं काहीतरी माग. आणि मग रावणानं जे मागितलं ते काय होतं? काय असतं माणसाला अहंकारात, आपल्या शक्तीवरच्या विश्वासात नेमकं काय बोलावं ते कळत नाही, काय मागावं ते कळत नाही. रावण म्हणाला, मला दैवी शक्तीकडून मरण यायला नको, तथास्तु. कोणताही दानव मला मारायला नको, तथास्तु. कोणत्याही प्राण्याकडून मला मरण येऊ नये, तथास्तु. झालं काय, रावण माणसाला यक्किश्चित समजत होता. आणि खरंच आहे ना, जो तिन्ही लोकांवर विजय मिळवू शकतो त्या रावणाला माणसांविषयी भय का वाटावं? नाही ना. तो ब्रह्मदेवाला म्हणायचं विसरलाच की मला माणसांपासूनही मरण नको. ब्रह्मदेवाने त्याला राक्षस, देव, गण, गंधर्व, यक्ष यांच्यापासून मृत्यू नको असा आशीर्वाद देऊन टाकला, पण माणसापासून, सामान्य माणसापासून मृत्यू नको असा आशीर्वाद दिला नाही. त्यामुळं रावणाला माणसाच्या पासूनच मृत्यूचं भय कायम होतं. आता याचा अवाढव्य पराक्रम बघून कोणी माणूस याच्याशी युद्ध करायला यायला शक्यच नव्हतं. त्यामुळे त्याला माणसांकडून मागावं वाटलं नव्हतं. म्हणून तो म्हणतोय की काय सामान्य जीवाला, माणसाला घाबरायचं.
विसरला होता रावण. आणि माल्यवानाला हे ठाऊक होतं की यानं ब्रह्मदेवाच्याकडून अजेयत्व मागितलंय खरं, पण माणसाकडूनच मृत्यूचं भय नको असं मागितलेलं नाहीये. देव ना कुठे ना कुठे लूपहोल ठेवतो. जसं हिरण्यकशिपूला केलं होतं, जसं अन्य राक्षसांना वरदान देताना केलं होतं, काहीतरी एक अशी गोष्ट ठेवून देतो आणि मग बरोबर त्याला त्याच चक्रामध्ये अडकवून टाकतो. मोहिनी रूप घेऊन भस्मासुराला, शिवाच्याच मागे निघालेल्या भस्मासुराला आपल्याच डोक्यावर हात ठेवायला लावून आपला आपणच जाळून घ्यायची कसब देवाकडे असतं. देव बरोबर हे करतो. दुष्टाला संपवायचं असेल तर ट्रिक वापरली पाहिजे, हे लक्षात ठेवा. दुष्टाला संपवायचं असेल तर कृत्या वापरल्या पाहिजेत. आपण काय आहे, आपण श्रद्धेने कथा वाचतो, तर बुद्धीने कथा वाचली पाहिजे, बुद्धीने कथा समजून घेतली पाहिजे. ज्या ज्या वेळी आवश्यक आहे अशा वेळी दुष्टाच्या घरातील माणसांना सुद्धा जवळ करणे, बिभीषण आपल्याविषयी दुष्टाच्या घरातील लोकांना सहानुभूती वाटणे, कुंभकर्ण, माल्यवान बरोबर ते पंक्चर करत राहतात. देवाने हे केलंय. आणि रावण म्हणतोय की हा सामान्य माणूस मला काय मारणार आहे. माल्यवानाला कळतंय, पण माल्यवान खजील होतोय, जाऊ दे म्हणतोय, काय करणार आपण, याला ऐकायचंच नाहीये. आणि काय असतं ना, एकदा माणूस विनाशाकडे जाऊ लागला की जात राहतो, जातच राहतो. तशीच याची वाटचाल विनाशाकडची सुरू आहे. मग काय, माल्यवान निघून गेल्यावरती रावण आपल्या सैनिकांना हे सगळं युद्ध लढण्यासाठीची आज्ञा देतोय आणि व्यूहरचना लावतोय. इकडे रावण नेमकी काय व्यूहरचना लावत असेल याची माहिती घेण्याची जबाबदारी बिभीषणावरती येऊन पडते आहे. आणि रामचंद्र बिभीषणाला नेमकं हेच विचारतायत. काय होतंय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.